नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. हे दही बघा, अगदी घट्ट झालेलं आहे. अगदी डबा उलटा केला तरीसुद्धा दही सांडत नाही आणि दह्यामध्ये अजिबात पाणी तयार झालेलं नाही. तुम्ही पाहू शकता, दही कट करताना सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट झालेलं आहे. बऱ्याचदा तुम्ही सुद्धा दही तयार करताना दही घट्ट होत नाही, पातळ होतं, दह्यामध्ये खूप जास्त पाणी तयार होतं किंवा दही खूप जास्त आंबट तयार होतं, असे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला येत असतील तर हा व्हिडिओ नक्की पहा. बऱ्याचदा दही तयार करताना आपण काही चुका करतो, त्यासाठीच मी या व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. दही तयार करण्यासाठी इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी 10 ते 15% दूध आटून घ्यायचं आहे, म्हणजे दह्यामध्ये जे पाणी टाकलेलं असतं ते पाणी आटून जाईल आणि दूध घट्ट तयार होईल. आता दुधावरती जी साय आलेली असते ती सायसुद्धा व्हिस्करच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने मोडून घ्यायची आहे आणि दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथं दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅस बंद करायचा आणि दूध थंड करायचं. दूध इथपर्यंत थंड करायचं. दुधामध्ये आपण बोट टाकलं तर बोटाला दूध हलकंसं गरम लागलं पाहिजे. दूध जर जास्त गरम असेल तर दही आंबट तयार होतं, त्याशिवाय दह्याला पाणी सुटतं. या उलट दूध जर थंड असेल तर दही लागलं जात नाही, व्यवस्थित तयार होत नाही. आता इथे दूध थंड झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एकदा चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करायचं, म्हणजे दुधावरती आलेली सायसुद्धा दुधामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्याशिवाय दुधाचं तापमानसुद्धा सगळ्या बाजूला एकसारखं तयार होईल आणि आपल्याला दूध किती गरम आहे हे व्यवस्थित समजेल. आता दुधामध्ये एक बोट टाकून पाहायचं. आपल्या बोटाला सोसवेल इतकं दूध गरम असेल तर दूध परफेक्ट गरम आहे, त्यापेक्षा जास्त गरम पण नको आणि थंड पण नको. आता दही लावण्यासाठी उंच भांडं घ्यायचं नाही, म्हणजे पातेलं किंवा मोठा आकाराचा डब्बा असं घ्यायचं नाही, पसरट भांडं घ्यायचं. पसरट भांड्यामध्ये दही लावल्यावरती दह्याला जास्त पाणी सुटत नाही. ज्या भांड्यामध्ये दही लावायचं आहे त्यामध्ये सर्व दूध टाकून घ्यायचं. आता इथे मी 2 चमचे दही घेतलेलं आहे. दही व्यवस्थित फेटून घ्यायचं, म्हणजे दह्यामध्ये गुठळ्या राहणार नाही आणि छान मलाईदार तयार होईल. आता हे सर्व दही दुधामध्ये टाकायचं आणि 1 ते 2 वेळा ढवळून घ्यायचं. खूप जास्त वेळा ढवळायचं नाही, नाहीतर दही आंबट होतं. आता विरजनाच्या बाबतीतली एक टीप, विरजन जर तुम्ही जास्त आंबट दह्याचं टाकलं तर दहीसुद्धा आंबटच होणार आणि विरजन जर तुम्ही कमी आंबट दह्याचं टाकलं तर दहीसुद्धा कमी आंबटच तयार होणार, खूप जास्त आंबट तयार होणार नाही. आता दह्यावरती झाकण ठेवून कमीत कमी 6 ते 7 तास दह्याला अजिबात उघडून पाहायचं नाही, तसंच ठेवायचं. 6 ते 7 तास झाल्याच्या नंतर दही 1 ते 2 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे दही व्यवस्थित सेट होतं. दही लावल्यानंतर दह्याचा डबा सारखा सारखा उघडून पाहायचा नाही, नाहीतर बाहेरची थंड हवा आतमध्ये जाते आणि अंबवण प्रक्रिया म्हणजेच फर्मंटेशनची प्रोसेस बंद होऊन जाते आणि त्यामुळे दही तयार होत नाही. आता तुम्ही पाहू शकता दही किती सॉफ्ट झालेलं आहे, त्याचबरोबर अगदी मलाईदार झालेलं आहे, त्याचबरोबर घट्ट सुद्धा झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.